चोंडी बुद्रुक विविध सहकारी सोसायटीची बिनविरोध निवड. विविध सहकारी सोसायटीच्या चेअरमनपदी सौ. पार्वतीबाई सीताराम सोनवणे तर व्हाईस चेअरमनपदी रामदास भाकरे यांची बिनविरोध निवड झाली आहे. चौडी बुद्रुक विविध सहकारी सोसायटीची बिनविरोध निवड करण्यात आली आहे. यामध्ये राजेश भैया पाटील यांचे समर्थक सौ. पार्वतीबाई सीताराम सोनुने, युवा नेते ज्ञानेश्वर सोनुने यांच्या आई यांची चोंडी बुद्रुक विविध सहकारी सोसायटीच्या चेअरमनपदी तर रामदास भाकरे यांची व्हाईस चेअरमनपदी बिनविरोध निवड करण्यात आली आहे. परभणी जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे उपाध्यक्ष तथा सहकार महर्षी राजेश भैया पाटील आणि रुपालीताई राजेश पाटील यांनी राजकारणासोबत सहकार क्षेत्रात मोठी पकड निर्माण करत विविध सहकारी सोसायटीची विविध ठिकाणी बिनविरोध निवड प्रक्रिया पार पडत असून आज चोंडी बुद्रुक विविध सहकारी सोसायटीच्या चेअरमन, व्हाईस चेअरमनची बिनविरोध निवड करण्यात आली आहे. नवनिर्वाचित चेअरमन, व्हाईस चेअरमन, सभासद यांचा परभणी जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे उपाध्यक्ष राजेश भैया पाटील यांच्या हिंगोली येथील निवासस्थानी राजेश भैया पाटील आणि रुपालीताई राजेश भैया पाटील आणि सर्व संचालक मंडळाच्या वतीने नवनिर्वाचित चेअरमन, व्हाईस चेअरमन, सभासद यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी उद्धवराव वायचाळ, ज्ञानबा नानवटे, साईनाथ भाकरे, परसराम भाकरे बापू, सोपान मैदकर, रामदास भाकरे, लक्ष्मण पवार, ॲडव्होकेट विष्णू भाकरे, अंजनाबाई नानवटे, लताबाई विष्णू भाकरे, अनुसयाबाई रामदास भाकरे, प्रल्हाद शंकरराव बोळे पाटील, भैया पाटील मित्र मंडळाचे पदाधिकारी आदीची उपस्थिती होती.